नमस्कार मित्रांनो मजेत आहात ना मजेतच राहिलं पाहिजे मित्रांनो गणेशोत्सव चालू झालेला आहे आणि कोकण आणि गणपतीचा सण म्हणजे काय धमाल असेल ते तुम्हाला सांगायलाच नको आज आपण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुक्यातील अनसुर्या गावी आलेलो आहोत गणेशोत्सवाचा सण पाहण्यासाठी तुम्ही माझ्या मागे बघू शकता गाव किती सुंदर आहे संपूर्ण याच्यानी झाडी झुडप फार चांगलं हे लोकेशन आहे फार मोठ्या संख्येने मुंबईतून इकडे लोक येतात गणपतीसाठी कोकणामध्ये आणि इकडचे गणपती म्हणजे फार मजा असते आणि तुम्हाला ही मजा अनुभवायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा कुठेही स्किप करू नका समोर तुम्हाला अनसूर हे गाव दिसतं आहे गाड्या बघा मुंबईतून सगळ्या गाड्या आलेल्या आहेत वरिस्थिती मंडळी मुंबईतून या टायमाला कोकणात येतात आणि कोकण पूर्णपणे गणपतीच्या काळामध्ये बहरलेलं असतं अनसूर हे बघा ग्रामपंचायत अंसूर या गावी आपण आलेलो आहोत इथून देऊळकर परिवाराकडे आपण जाणार आहोत चला तर मग आपण आलेलो आहोत देऊळकरांच्या घरी